सोलापूर शहरामध्ये अयोध्येहून श्रीरामाच्या अक्षदा आलेल्या आहेत. शहरातील अनेक धार्मिक स्थळामध्ये आणि विविध मंदिरामध्ये या कलशाचं पूजन करण्यात येतं. सोलापूर शहरातील एम्प्लॉयमेंट चौकातील गुरुनाथ दंडवते महाराज मठामध्ये या कलशाचं विधिवत पूजन करण्यात आलं. हा कलश आता मोदी येथील श्री गणेश मंदिरामध्ये प्रस्थान केलं आहे. दंडवते महाराज मठामध्ये या कलशाची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी दंडवते महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
श्रीराम. आज दत्त जयंती महोत्सव श्री क्षेत्र सोलापूर शहरामध्ये दंडवते महाराज मठामध्ये दत्त जयंती महोत्सव चालू आहे. या दत्त जयंती महोत्सव हा आनंद सोहळा आहे, पण त्या सोहळ्यामध्ये अजून एक परमानंदी गोष्ट म्हणजे काय घडली, आज 22 जानेवारीला श्री प्रभू रामचंद्राचं मंदिर तिथं उभा राहिलेलं आहे अयोध्येला आणि त्याची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण देशामध्ये जगामध्ये हा आनंद उत्सव साजरा करायचं संघटनेने ठरवलं. त्याप्रमाणे काल दंडवते महाराज मठामध्ये श्री रामचंद्राच्या अभिमंत्रित केलेल्या अयोध्येवरून आलेल्या अक्षदा इथं आलेल्या आहेत. काल त्यांचं स्थानामध्ये वाजत गाजत स्वागत झालं, पूजन अर्चन झालं. सर्व असंख्य भाविक भक्तांनी त्या कलशाचं दर्शन घेतलं. आता या स्थानातून त्या मोदीमध्ये असलेल्या गणपती मंदिरामध्ये त्यांचं प्रस्थान होत आहे. आज हा गणपती मंदिरापासून परत अजून एका धार्मिक ठिकाणी त्यांचं प्रस्थान होणार आहे. तरी सर्व हिंदू भाविक प्रत्येक भारतीयांनी हा आनंद उत्सव आपल्या मनाने श्रद्धेने साजरा करायचा आहे. सियावर रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. दंडवते महाराज मठातून तिथले व्यवस्थापक श्री चंद्रकांत भोसले साहेब यांच्याकडे हा कलश आता सुपूर्द होत आहे. सियावर रामचंद्र भगवान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम,
श्रीराम,
जय श्रीराम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
त्यानंतर आरती झाली आणि हा कलश मोदी येथील श्री गणेश मंदिराकडे प्रस्थान केला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.